tharla tar mag ही मालिका तुम्ही पाहता का? स्टार प्रवाहावरील या मालिकेनं अल्पावधीतच प्रेक्षकांना आपलंसं केलं होतं. या मालिकेतील अर्जुन आणि सायलीची जोडी तुमच्या आवडत्या जोडींपैकी एक असेल. आज आम्ही तुम्हाला tharla tar mag मधील अशाच एका अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत. या अभिनेत्रीचा मुलगा देखील कलाकार आहे. एवढंच नाही तर हा कलाकार अर्जुनपेक्षाही दिसायला हँडसम आहे. या मालिकेत अर्जुनच्या आईची भूमिका म्हणजेच कल्पना सुभेदार यांची भूमिका अभिनेत्री prajakta kulkarni साकारत आहे. प्राजक्ता या गेले कित्येक वर्षापासून मराठी सिने इंडस्ट्रीमध्ये काम करतायत. त्यांनी लक्ष्मीकांत बेर्डेपासून अनेक मातब्बर अभिनेत्यांसोबत काम केलं आहे. prajakta kulkarni यांचा रिअल लाईफ मुलगा देखील कलाकार आहे. प्राजक्ता यांच्या पतीचं नाव आहे राजन दिघे आणि त्यांच्या मुलाचं नाव आहे जय दिघे. जय हा अर्जुनपेक्षाही दिसायला हँडसम आहे, हे तुम्हाला पटलं ना? जयसुद्धा कलाकार असून तो फोटोग्राफर आहे. तो लोकप्रिय कलाकारांचे तसेच जाहिरातींचे फोटोशूट करतो. त्याने बॉबी देओलपासून अनेक मोठ्या कलाकारांचे फोटो काढले आहेत. तर मग tharla tar mag ही मालिका तुम्ही पाहता का? यातली सायली आणि अर्जुनची जोडी तुम्हाला आवडते का? पूर्णा आजी म्हणून रोहिणी हट्टंगडी यांचा अभिनय तुम्हाला आवडला की ज्योती चांदेकर यांना तुम्ही अजूनही मिस करता, हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.